हे हॅलो नमस्कार, मी प्रतीक्षा, तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज मी आली आहे दिवेआगरला आणि आम्ही करतो शॉपिंग. तर आम्ही इकडे बीचवर आलो आहे, दिवेआगर बीचवर. आणि बीचच आहे ना, तर बाहेर आल्या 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 आमचे फॅमिली मेंबर्स आहेत, त्यातले काही जणांनी शॉपिंग करून नव्हती आणली, कारण आमचं ऑन the spot ठरलं होतं. कसं ते मी तुम्हाला सांगते पुढे ब्लॉगमध्ये. तर म्हणून आम्ही शॉपिंग नव्हती केली, मी केली होती पण बाकीच्यांची राहिली होती, म्हणून आता ड्रेस वगैरे घ्यायचं चाललंय बीचवर जाण्यासाठी फक्त, बाकी तर घेऊन आलोय. आणि इकडे क्रियांश बसलाय, कुणाल बसलाय. कुणाल तू ना पूर्ण झोपेतून उठल्यासारखा झालाय. त्याने ना तो खूप रात्री उशिरा आलेला घरी आणि गाडी चालवली त्यांनी कंटिन्यू, त्याच्यामुळे.
झोपलोच नाही मी.
आला का जाऊन? हा ड्रेस पण नाही ना इकडे बीचवर येऊन घेतलाय. छान दिसतंय. कसं आहे बीच? छान आहे का? काय नाही, बाळ येऊन गेलेलं आहे. हे ना बाळ आहे, मोठं बाळ आहे. आता मी त्याला बाळ म्हणणं बंद करणार आहे. <laughs> का बरं, का बरं बाळा? असं आता आमच्याकडे हे बाळ आहे ना, म्हणून त्याला बाळ म्हणणं बंद करणार आहे. सगळे त्याला बाळच म्हणायचे, आता आम्ही म्हणणार नाहीये. त्याच्या मागे खूप मोठी हिस्ट्री, पण ते सांगून देत नाही. <laughs> हे व्हेज आणि हे नॉनव्हेज, ते वाला काय आणि ते वाला सुरमई, हे आणि हे व्हेज. तर आता आम्ही सगळे आलोय बीचवर. कुणाला आणि जी मामा करतात तिकडे गाडी पार्क, इकडे मामी आणि बाळ ध्रुव गेले पुढे आणि मी अशी झाली आहे रेडी. आम्ही रूमवर जेवण केलं, रूमवर गेलो, पण टाईम मिळाला नाही कारण सनसेटचा टाईम होऊन चालला होता, म्हणून मग पटपट रेडी झालं आणि इकडे आलो.
तर आम्ही खूप उशिरा गेलो होतो म्हणून मग सनसेट टाईम निघून गेला होता. मग म्हणून म्हटलं तर नाईट शूट करावं. तर असं मी शूट करत होते, रील शूट चालू होते आणि मला कुणाल खूप जास्त ओरडत होता कारण मला पाण्यामध्ये जायचं होतं, तो नव्हता जाऊ देत.
सगळे जातात आतमध्ये.
कुठं?
ते बघ, ते गेले.
ऐक ना, कुठपर्यंत जातात बघ, कुठपर्यंत गेली बघ ना ती.
मग मी पण इथे उभी राहते ना.
मग राहा ना. कसं आहे रे?
आंबट लागलं? आंबटच असतं का?
आता आंबील म्हणल्यावर आंबट असणार ना.
पण त्याच्यामध्ये तो पार्टनर होता ना विशाल.
ए बाई नको, मला जसं वाचायला तसंच लागते.
नको बाई, तुम्हाला आवडलं? असंच असतं का? तुम्ही खा मग.
असं वाटतं पण माझ्याकडे दोघं पण यायच्या आधी आम्ही जे करतोय ते करतोय.
आणि जर इकडे कधी आले ना, म्हणजे बाहेर कुठं पण अजिबात पाणीपुरी कधी घेऊ नका, इतकी घाण लागते ना. तरी यातली एक कुठं तरी फेकून दिली, फेकली ना, यातली एक फेकून दिली आहे आणि ही एक राहिली. आणि सहा आल्या होत्या वाटतं, सहा आल्या होत्या, दोन राहिले, चार खाल्ले, दोन बाळाने दोन मी खाल्ले. लई घाण होती लय, सांगू नको कोणाला, पण लय घाण होती.
काय माहिती आता बघू एक दिवस मला वाटतं.